नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उ दुसरा उकार काराचे शब्द वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रूपा, लूट, लूद, लूप, शूर, शूल, शूळ, सूज, सूट, सूड, सूत, सून, सूप, सूर, सूळ, हुड, धूसर, नूतन, नूपुर, पूनम, पूतना, भूचर, भूमाता, भूपती, रूपाली, भूमिती, सुकर, सूचक, हुल, सूचना, घुमजाव, तूरडाळ, दूधवाला, धुसफूस, धूमधडाका, फुलझाड, फुलवात, भुणभुण, सुतकनाई, हुलकावणी. धन्यवाद. इथेच थांबूया.